Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आजचा अपडेट आपल्या समोर सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे, दोन दिवसापूर्वी आपले जे खात्याचे मंत्री आहे मंगलप्रभात लोढा यांनी घोषणा केलेली आहे की आम्ही एका वर्षात या एका वर्षामध्ये आम्ही पाच लाख विद्यार्थ्यांना, पाच लाख प्रशिक्षणार्थींना आम्ही रोजगार देऊ. हे कितपत शक्य होणार आहे हे आपल्यालाच माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. याआधीही कितीतरी घोषणा झालेल्या आहेत आणि या याआधी सुद्धा कितीतरी रोजगार देण्याचं किंवा इतर आश्वासनं सुद्धा शासनाने दिलेली आहेत, आपल्याला हे माहित आहे. नंतर यापूर्वीच त्यांनी दिलेले आश्वासन म्हणजे कोणतं आश्वासन, तर पन्नास टक्के विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी पदस्थापना देणार आहोत. पन्नास टक्के विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी पदस्थापना दिल्यानंतर अनुभव प्रमाणपत्रावरतीच त्या ठिकाणी आम्ही रुजू करून घेणार आहोत, नियमित करणार आहोत. अशा घोषणा फक्त मंगलप्रभात लोढा यांनीच दिलेल्या नाही, तर खुद्द आजचे मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहे यांनी सुद्धा दिलेले आहेत. आणि आपल्याला माहिती आहे, मी वारंवार सांगतोय की शासन आपल्याला गाजर देत आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि बेरोजगारीचा दर हा कायमस्वरूपी वाढत आहे हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. जे खरंच इकॉनॉमिक्सचे विद्यार्थी असतील, ज्यांनी इकॉनॉमिक्सचा अभ्यास केलेला असेल, त्यांना सर्वांना माहिती आहे की बेरोजगारीचा दर काय असते, बेरोजगारी काय आहे, कोणत्या प्रकारच्या बेरोजगारी असतात हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यावरती शासनावरती विश्वास ठेवून चालणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे शासन जी आर जो काढतं एका एका शब्दाचं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांवर अन्याय होण्यासारख्या ज्या काही बाबी त्या ठिकाणी नोंद केल्या जातात. त्यामुळं शासन काय करणार आहे, हा जो लढा उभारलेला आहे, आपण जो लढा उभारला आहे, सोळा तारखेचा लढा असो की आता नागपूरला होणारा आंदोलन असो, एक लाख दहा हजार जे विद्यार्थी आहेत युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि संपूर्ण महा योजनेच्या माध्यमातून जे जॉईन आहेत आणि त्यांचा कार्यकाल या महिन्यामध्ये संपत आहे, काही विद्यार्थ्यांचा कार्यकाल पुढच्या महिन्यामध्ये संपत आहे. याकरिताच एक बातमी आलेली आहे, ती बातमी म्हणजे वर्धा जिल्ह्यातील बातमी आहे आणि सकाळची बातमी आहे, सकाळ पेपरची बातमी आहे. त्यामध्ये जे तिथले कौशल्य कौशल्य विकास अधिकारी जे आहेत, म्हणजे त्या डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांचा कालावधी संपत आहे त्या विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणातून त्यांना अनुभव प्रमाणपत्र देणार आहोत आणि त्यांचं त्या ठिकाणी सहा महिने झाल्या असल्यामुळे त्यांना ते काढून टाकणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही नवीन नोंदणी जी काही सुरू होणार आहे आणि नवीन नोंदणी येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सुरू होणार आहे, त्यावरती नवीन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी दिली जाणार आहे. मग विचार करा विद्यार्थी मित्रांनो, एकीकडे पन्नास टक्के पदस्थापना, दुसरीकडे पाच लाख रोजगार आणि दुसरीकडे नवीन नोंदणी, ह्या सर्व बाबींचा तुम्ही विचार करा विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे शासन नवीन विद्यार्थ्यांना जॉईन करून घेणार आहे, नवीन विद्यार्थ्यांना संधी देणार आहे, जुने जे विद्यार्थी एक लाख दहा हजार जॉईन झाले त्यांना काढून घेणार आहे. दुसरीकडेच कुठेतरी आयुक्ताने बोललेलं आहे की शिफारस पत्र द्या, शिफारस पत्राच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी काम करायला देऊ, आम्ही स्वतः त्या ठिकाणी वेतन देऊ, आमचं डिपार्टमेंट त्या ठिकाणी तुम्हाला मानधन देईल. आणि इकडे म्हणतात की पस फिफ्टी पर्सेंट पदस्थापना नाही आणि नंतर पाच लाख रोजगार आहे आणि इकडे काढून घ्या.
असं. आणि त्यातही पुन्हा अजून विचारलं असता त्यांनी सांगितलं की त्या बातमीमध्ये लिहिलं आहे की कॉन्फरन्स व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा आमचे जे काही अधिकारी वर्ग आहे, अधिकारी आणि सचिव यांनी सर्वांनी कॉन्फरन्स घेतलेल्या होत्या आणि त्यावरती नवीन जी आर यावरती हे जे काही प्रश्न विद्यार्थ्यांचे उद्भवत आहेत याकरता नवीन जी आर कुठेतरी काढला जाईल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे नवीन जी आर सुद्धा येऊ शकते असं सुद्धा ते बोललेलं आहे त्या पेपरच्या बातमीमध्ये, सकाळच्या बातमीमध्ये आहे. ती जी बातमी आहे ती बातमी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे Snehnils Art Of Teaching, या ग्रुपला आपल्याला उपलब्ध आहे ती बातमी. विद्यार्थी मित्रांनो, ते मिळून जाईल. ते तुम्ही जर वाचले तर तुम्हाला स्वतःला समजेल की नेमकं काय घोळ आहे सरकारचा. म्हणजे ही जी मी प्रश्न सांगितले तुम्हाला हे चार ते पाच, म्हणजे यावरून तुम्ही विचार करायचा आहे की शासन तुमच्या बाजूने आहे का, तुम्हाला न्याय देईल का, तुम्हाला पदस्थापना देईल का, तुम्हाला नियमित करून दे, नियमित नियमित करेल का, कार्यकाल वाढवेल का, ह्या ज्या मागण्या आहेत यावरती शासनाचं काहीच बोलणं दिसत नाही. मंगलप्रभात लोढा यांनी फक्त पाच लाख रोजगार देऊ असे बोललेले आहेत, परंतु कार्यकाल वाढवण्याचा जे काही विद्यार्थी आतापर्यंत बोलत आहेत, आंदोलनं करत आहेत, आपल्या भेटी होत आहे, आपण निवेदनं देत आहात, यावरती ते काहीच बोललेले नाही. यावरून आपल्याला समजून येते की जे सांगणारे लोक असतात तुम्हाला की नाही काय कार्यकाल वाढेल, नियमित होणार आहे, हे सर्व गाजर असणारे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे गाजर दाखवून तुम्ही त्याला भूलत्या फालतूच्या भूलतापांना बळी पडू नका, कारण तुम्हाला माहिती आहे हे महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये कोणतीही गोष्ट पाहिजे असलं तर रिसर आणि बाकी जी आर ला पकडूनच होते. मग ते हायकोर्टाच्या माध्यमातून तुम्ही करत असाल किंवा इतर गोष्टीच्या माध्यमातून जरी करत असाल तरी ते तुम्हाला त्याच पद्धतीनं करावं लागणार आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे आपल्याला की कोर्ट वगैरे जे काही असते ते तुम्ही कोणत्या बाजूने तुमचे निर्णय लागत असतात हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पुन्हा बेरोजगार होऊ नये यासाठीच मी तुम्हाला सांगतो आहे. आपला जो स्पर्धा परीक्षेचा अभ्यास असेल तो कायमस्वरूपी सुरू ठेवा. आपला जो काही दुसरा अभ्यास असेल, पोलीस भरती असेल, ज्या काही भरत्या येत असतील, कारण आपण तळागाळातील विद्यार्थी आहोत, आपण ग्रामीण भागातील विद्यार्थी आहोत, प्रत्येकालाही कुठे ना कुठेतरी आर्थिक मदत होणं गरजेचे असते. पण नवीन नोंदणी होणारे जे विद्यार्थी असतील त्यांनी नवीन नोंदणी करायची आहे विद्यार्थी मित्रांनो, आवर्जून करायची आहे. जो दहा हजार, आठ हजार, सहा हजार जो काही पगार मिळणार आहे किंवा विद्यावेतन मिळणार आहे तो आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या परिवारासाठी कामाचा असणार आहे आणि सोबतच तुमचा अभ्यास सुद्धा सुरू ठेवायचा आहे. जर या सहा महिन्याच्या मागे जर तुम्ही लागलात तर कधी बेरोजगार पुन्हा व्हाल आणि बेरोजगारच्या यादीत याल याची काही गॅरंटी नाही विद्यार्थी मित्रांनो. कारण पाच लाख रोजगार जरी शासनाने म्हणलं असेल तरी त्या ठिकाणी त्यांनी बोललेलं आहे की हे पाच लाख रोजगार कुठे देणार आहोत, तर जे पुण्यासारख्या ठिकाणी ऑटोमोबाईल कंपनी आहेत, इतर बद्दल बोललेले नाहीत, जे आपले चारशे चौतीस I T I आहे त्या I T आयच्या बाबत ते बोललेले आहेत. परंतु नेमकं प्रायव्हेट ठिकाणी तुम्हाला जॉब मिळणार आहे त्यातही तुम्हाला तुटपुंज पगार त्या ठिकाणी देणार आहे, तीनशे रुपये किंवा दोनशे रुपये रोजीना, जसं अप्रेंटिस केलं जातं विद्यार्थी प्रशिक्षणार्थी म्हणून, त्या पद्धतीने तुम्हाला राबवलं जाईल विद्यार्थी मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्हाला जे काही इतर ज्या कर्मचाऱ्यासारख्या ज्या काही बाबी असणार आहेत त्या तुम्हाला लागू नसणार आहेत असं मला वाटतंय. तुम्ही विचार करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून स्पर्धा परीक्षा आणि इतर जे काही तुमचे काही जॉब्स असतील किंवा काही असेल ते प्लीज सोडू नका आणि त्यावरती डिपेंड राहा, कारण याची काही गॅरंटी नाही. आणि सहा महिने जर मिळाले तर नक्कीच त्याला नोंद करा आणि ते सुद्धा रुजू करा. पण यालाच पूर्ण पूर्ण मानू नका आणि नियमित होईल याची सध्याची काही तरी शाश्वती नाही विद्यार्थी मित्रांनो. यासाठीचा हा व्हिडिओ आपण बनवला होता, आपल्यासाठी माहितीचा हा अपडेट होता विद्यार्थी मित्रांनो. याकरिता आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगा, जेणेकरून मला ते अपडेट आपल्याला आपल्यासाठी जे जे अपडेट येणार आहे ते अपडेट आपण कायमस्वरूपी या ठिकाणी सांगत असतो विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्या विद्यार्थी मित्रांना सुद्धा शेअर करा, कारण हा पॉझिटिव्ह थिंकिंग आहे जे तुमच्यासाठीची आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना असं वाटायला नको की जे गोष्टी होऊ शकत नाही त्याच्यासाठी तुम्हाला पॉझिटिव्ह ठेवणं काही गरजेचं नाही विद्यार्थी मित्रांनो. मग स्वतःच तुम्ही पॉझिटिव्हनेसपणा स्वतःलाच हे करायचं आहे, कारण तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार असणार आहात विद्यार्थी मित्रांनो. आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट आहेत ते कायमस्वरूपी आपल्याला मिळत राहतील विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.